बांगलादेश, नेपाळ, फ्रान्स, ब्रिटन या सर्वच देशांमध्ये जेनझी आंदोलनाची लाट उसळलेली आहे. या लाटेमध्ये भारताशेजारील देशांमध्ये सरकारं उलथवून लावण्यात आली आहेत. आता अशीच जेनझी आंदोलनाची लाट भारतातही उसळावी अशी Congress नेते Rahul Gandhi यांची इच्छा आहे. वोट चोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला लक्ष्य केलंय. त्यांच्या या मोहिमेला जेनझींची साथ मिळणार का, पाहुयात या रिपोर्टमधून.
हिंदुस्तान की जो डेमोक्रेसी है वो हाईजैक हो गई है. The day the people of India realize that आपका जो लोकतंत्र है, आपका जो संविधान है, वो आपसे चोरी हो गया है, उस दिन काम हो जाएगा. Thank you. एक बार हिंदुस्तान की जनता को, हिंदुस्तान के युवाओं को पता लग गया कि वोट चोरी हो रही है, उनकी शक्ति लग जाएगी. हम आपको हाइड्रोजन बॉम्ब दिखाने जा रहे हैं.
वोट चोरी विरोधातल्या या मोहिमेत राहुल गांधींना आता जेनझीची साथ हवी आहे. तसं थेट आवाहनच राहुल गांधींनी जेनझीना केलंय. नेपाळमध्ये जेनझी आंदोलनानंतर तख्तापलट झाला. भारतातही असंच काहीसं घडावं अशी राहुल गांधींची इच्छा आहे आणि त्या हेतूनं जेनझींना खुलं आवाहन त्यांनी केलंय. कालच राहुल गांधींनी हायड्रोजन बॉम्बचा दावा करत निवडणूक आयोगावर दुसऱ्यांदा वोट चोरीचा ठपका ठेवला आणि याच पत्रकार परिषदेतून राहुल गांधींनी जेनझीना पुढे येण्याचं आवाहन केलंय.
जब हम ये खत्म करेंगे, आपके माइंड में कोई डाउट नहीं होगा कि हिंदुस्तान में state after state, Lok Sabha after Lok Sabha चोरी हो रही. तो मेरा काम सच्चाई दिखाने का है. मैं हिंदुस्तान की जनता को, हिंदुस्तान के युवाओं को सच्चाई दिखा सकता हूं. यह मेरा काम है. Election Commission के अंदर से, पहले नहीं हो रहा था, अब Election Commission के अंदर से इंफॉर्मेशन आ रही है. यह रुकेगा नहीं, यह रुक नहीं सकता है, क्योंकि हिंदुस्तान की जनता इस बात को एक्सेप्ट नहीं करेगी. एक बार हिंदुस्तान की जनता को, हिंदुस्तान के युवाओं को पता लग गया कि वोट चोरी हो रही है, उनकी शक्ति लग जाएगी. Brothers and sisters, democracy can only be saved by the people of India. Nobody else can save democracy. Rahul Gandhi can come here and say something and say this is the truth. But the people of India, who I believe in, who I love, can do it. The day the people of India realize that आपका जो लोकतंत्र है, आपका जो संविधान है वो आपसे चोरी हो गया है, उस दिन काम हो जाएगा. Thank you.
Rahul गांधींकडून सतत तरुणाईला पुढे येण्याचं आवाहन केलं जात आहे. फक्त वोट चोरीच्या मुद्द्यापुरतंच नाही, तर देशातील तरुणाईला आपल्या बाजूनं वळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. आता राहुल गांधींच्या गेल्या काही दिवसातल्या सोशल मीडिया पोस्ट पाहूयात. 8 सप्टेंबरला बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी तरुणींसोबत संवाद साधला. त्यांच्यासोबत शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षेच्या मुद्द्यावर चर्चा केली. यानंतर 10 सप्टेंबरला बिहारमधील सुशिक्षित तरुण आणि पोलिसांमधल्या संघर्षाचा व्हिडिओ पोस्ट केला. हा व्हिडिओ पोलिसांनी तरुणींवर केलेल्या जबर लाठीचार्जचा होता. यानंतर 18 सप्टेंबरच्या प्रेस कॉन्फरन्समधून निवडणूक आयोगाला एक आठवड्याचा अल्टिमेटम दिला. कर्नाटक CIDला पुरावे देण्याचा इशारा दिला, अन्यथा तरुणांच्या रोषाला सामोरं जाण्याची तयारी ठेवायला सांगितलं.
आप कर्नाटक की CID को ये सबूत एक सप्ताह के अंदर दे दीजिए, नहीं तो पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हम हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
तर 19 सप्टेंबरच्या ट्विटर पोस्टमधून जेनझींना वोट चोरी रोखण्याचं आवाहन केलंय. या पोस्टमध्ये Rahul Gandhi म्हणतात, देशाचे युवा, देशाचे विद्यार्थी, देशाचे जेनझी संविधान वाचवतील, लोकशाहीची रक्षा करतील आणि वोट चोरी थांबवतील. मी त्यांच्यासोबत उभा आहे, असा विश्वास राहुल गांधींनी व्यक्त केला आहे. राहुल गांधींनी हे आवाहन फक्त एका दिवसाच्या प्रेस कॉन्फरन्सद्वारे केलेलं नाही आहे, तर त्यासाठी गेल्या 2 ते 3 वर्षांपासून त्यांची तयारी सुरू आहे. अगदी भारत जोडो यात्रेपासून राहुल गांधींनी तरुणाईला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. भारत जोडो यात्रेत लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांची गळाभेट घेणं, लोकांमध्ये आपलेपणाची भावना निर्माण करणं, यानंतर मासेमारी करणाऱ्या लोकांसोबत थेट समुद्रात जाणं, बेधडकपणे समुद्रात पोहणं, स्पोर्ट्स बाईकवरून लडाखपर्यंत 700 किलोमीटर प्रवास करणं, निवडणूक प्रचारात बुलेट चालवणं, तरुणांसोबत ज्युडो, कराटे आणि मार्शल आर्टचं प्रशिक्षण घेणं, त्यांना कराटेचे डावपेच शिकवणं, टी शर्ट आणि कार्गो पॅन्टचा वापर आणि डोक्यावर टोपी असा आजच्या तरुणाईचा पेहराव करणं, अशा अनेक गोष्टींमधून राहुल गांधींनी तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. राहुल गांधींनी जेनझींना साद घातल्यानंतर आता सत्ताधारी गटातील नेतेही सतर्क झालेत. जेनझीची ताकद काय आहे याचा भाजपला चांगलाच अंदाज आहे.
जेनझी आंदोलनाचा इतिहास पाहता 2022मध्ये श्रीलंकेत गोटाबाया राजपक्षे सरकारला पायउतार व्हावं लागलं. 2023मध्ये बांगलादेशात शेख हसीना यांचं सरकार कोसळलं, तर 2025मध्ये नेपाळमध्ये जेनझी क्रांतीमुळे KP Sharma Oli यांचं सरकार गेलं. जेनझी आंदोलनाची ताकद भारताच्या शेजारी देशांमध्येही पाहायला मिळाली. अशीच ताकद भारतातही उभी राहावी अशी Congress ची इच्छा आहे. पण तसं झालंच तर जेनझी सर्वात आधी Congress लाच हद्दपार करतील असा भाजप नेत्यांना विश्वास आहे.
वो परिवारवाद के खिलाफ है, तो परिवारवाद कौन देखेगा? नेहरू जी, इंदिरा जी, राजीव जी, राहुल जी, प्रियंका जी, रॉबर्ट वड्रा जी, कौन देखेगा? परिवारवाद के सबसे बड़े समर्थक आप हो, तो जेनजी भगाएगा तो सबसे पहले आपको भगाएगा. आपके पिछली बार जो हमसे चूक हो गई थी कि निर्भया कांड में और अरविंद केजरीवाल जी के अन्ना हजारे के आंदोलन में जो है हमने साथ नहीं दिया था, क्योंकि मोदी जी नहीं चाहते थे कि देश में केओस हो. इस बार जेनजी जब आंदोलन करेगा तो हम उसके साथ होंगे और जेनजी दो ही काम करेगा, परिवारवादियों को भगाएगा, भ्रष्टाचारियों को भगाएगा. और ये देश जो है, जो सोरोस, रॉकफेलर फाउंडेशन और यूएसएड के साथ मिलकर और जो चाइनीज के PLA के साथ मिलकर जो है Rahul Gandhi इस देश को गुमराह करना चाहते हैं, इस देश को तोड़ना चाहते हैं, उस तोड़ने की साजिश खत्म होगी और यहाँ का लोकतंत्र जो है स्मूथ चलेगा.
वोट चोरीच्या मुद्द्यामुळे बॅकफूटवर गेलेल्या Congress ला नवं बळ मिळालंय. विशेष म्हणजे या मोहिमेत थेट भाजप किंवा मोदींना टार्गेट केलेलं नाहीये, तर निवडणूक आयोगाच्या आडून सरकारवर वोट चोरीचा आरोप केला जातोय. त्यामुळे वोट चोरीच्या आरोपांना निवडणूक आयोग कसं उत्तर देतं आणि जेनझी आंदोलनाकडे ते कसं पाहतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi.